हा सर, महापालिकेच्या वतीने अ, लातूर शहरातील मतदारांना काय आव्हान?
अ, नमस्कार, मी डॉक्टर पंजाब खानसोळे, उपायुक्त लातूर शहर महानगरपालिका लातूर. आपणा सर्वांना माहीतच आहे, महाराष्ट्र विधानसभा सार्वत्रिक निवडणुका या येत्या वीस नोव्हेंबर रोजी अ, मतदान होत आहे. त्या निवडणुका निमि निमित्त आणि त्याचाच भाग म्हणून लातूर शहर महा विधानसभा मतदारसंघांतर्गतसुद्धा मतदान हे वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा या दरम्यान होणार आहे. तरी मी मतदारसंघातील सर्व अ, मतदार बंधू भगिनींना याद्वारे आव्हान विनंती करतो की आपण उत्स्फूर्तपणे घराबाहेर पडावं आणि मतदानाचा आपला जो हक्क आहे तो क- जे जे कर्तव्य आहे ते आपण निभावं. यासोबतच जे अ, पहिल्यांदा मतदान करणार आहेत, तसेच तरुण मतदार अ, बंधू भगिनी आहेत, त्यांनासुद्धा आव्हान करतो की आपणसुद्धा उत्स्फूर्तपणे बाहेर पडावं. आपल्या अ, को आपल्या कुटुंबातील व्यक्ती, आपले शेजारी, आपले नातलग यांनासुद्धा मतदान करण्याबद्दल आपण आव्हान करावं आणि या राष्ट्रीय कर्तव्य आपण निभावावं.